सरजी सरजी सरजी. बंद करो.
घ्या दादा, प्रसाद घ्या.
पहिली लिहिले.
हर महादेव.
बाहेरून येणाऱ्यांची गर्दी वाढलेली आहे.
आहे नाही म्हणून म्हटलं, आहे का नाही पाहून घ्या.
लाईनमध्ये व्यवस्थित उभे राहा.
यांच्यावर संपर्क करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. चला, खाली चला, गर्दी करू नका, बसून कृपया कोणीही गर्दी या ठिकाणी बसून.
पुरुष मंडळींना सोबतच महिला मंडळींना विनंती आहे, बाबांना गेल्यानंतर बाबांचं भगवान कोंडेश्वराचं दर्शन ताबडतोब घेऊन स्वयंसेवकांना सहकार्य करावे, जेणेकरून मागची महिला मंडळी आणि पुरुष मंडळी यांना लवकरात लवकर दर्शन होता येईल.
टीम टीमने दी करी पूरी.
नमस्कार. घ्या घ्या घ्या.
महादेव, हर हर महादेव.
भटकर साहब, हर साल की तरह इस साल भी बोला सर, जय श्री राम.
अरे वायरस तुझा हो गे.
अरे मैं बोल रहा पीने का कान मुझे खाली कहना है, भर भर के मंगाओ ना कुएं से.
टीम टीमने दी करी पूरी.
नमस्कार.
घ्या घ्या घ्या.
महादेव, हर हर महादेव.
भटकर साहब, हर साल की तरह इस साल भी जय श्रीराम.
अरे वायरस हो गया.
अरे मैं बोल रहा पीने का कैन बुझाओ, खाली कैन है, भर भर के मंगाओ ना कुएं से. चेअरचं काम आहे का मागच्या?
शिवकुमार कथे. सभामंडपामध्ये असणाऱ्या सर्व पुरुष मंडळींना विनंती आहे की दर्शन आटपून समोर सभामंडपाच्या बाहेर चालत राहावं, जेणेकरून स्वयंसेवकांना सहकार्य होईल आणि मागील पुरुष मंडळी जी आहे त्यांना पण सहकार्य होईल.
सेवा द्या म्हटलं.
आवश्यक आहे ना.
स्वयंसेवकांनी पाण्याची व्यवस्था ज्या स्वयंसेवकांकडे केली गेली आहे त्यांनी सभामंडपामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये असणाऱ्या स्वयंसेवकांसाठी पाणी उपलब्ध करून द्यावे. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, स्वयंसेवकांना विनंती आहे, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी सभामंडपामध्ये पाणी लवकरात लवकर घेऊन यावं.
बडनेरा येथून 5 किलोमीटर अंतरावरील श्री क्षेत्र कोंडेश्वराची ओळख प्राचीन देवस्थान म्हणून दूरपर्यंत आहे. महाशिवरात्रीच्या पर्वावर येथे शिवभक्तांची अलोट गर्दी असते. रामदेव यादव व कृष्णदेवराय यादव या घराण्यातील राजसत्तेच्या काळात त्यांचे पंतप्रधान हेमाद्री पंत यांनी अनेक मंदिराचा त्या काळात जीर्णोद्धार केला. राजसत्तेच्या खर्चाने हेमाद्री पंतांनी कोंडेश्वराचे मंदिर बांधल्याचे पुरावे एका संस्कृत ग्रंथात समोर आलेले आहेत आणि म्हणून या मंदिराची ओळख प्राचीन देवस्थान म्हणून आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी शिवभक्तांची शिवरात्री यात्रेनिमित्त कोंडेश्वर येथे भव्य प्रमाणात यात्रा भरलेली आहे आणि दूर दूरून भाविक येथे येत आहेत. पंचक्रोशीतून भाविकांची इथं मायंदडी लागलेली आहे आणि माझ्यासोबत जुळलेले आहेत शिंदे गटाचे नेते नानक सेठ नेभनानी, ते सुद्धा या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. त्यामध्ये आज किती?
आज महाशिवरात्री आहे आणि लोकांमध्ये अशी धारणा आहे की भगवान भोलेनाथ मा पार्वतीचे दर्शन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे भाविकांची विशाल कोंडेश्वरला गर्दी झालेली आहे आणि मी महादेवाला प्रार्थना करेल की आपल्या दर्शनाला जे जे येईल त्यांची मनोकामना पूर्ण करा, त्यांचे दुःख दूर हो आणि त्यांच्या जीवन मस्त आनंदाने जावो, हीच मी सर्व भक्तांबद्दल सांगतो.
नागरिक शेठ, आपण राजकारणाशी फार निगडीत आहात. अनेक राजकारणातील चढ उतार आपण पाहिलेले आहे. महाराष्ट्राची राजकीय अस्थिरता आहे, या संदर्भात आपण भोले शंकराकडे काय मागणी करणार?
आम्ही भोलेनाथकडे मागणी करणार की राज्याचे मुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक, एकदम जबरदस्त व भूतो न भविष्य तो मुख्यमंत्री आहेत, त्यांना पुढील मुख्यमंत्रीपदी विराजमान करावे आणि ते अनंत काळासाठी मुख्यमंत्री राहावे ही महादेवाचरणी मी आज प्रार्थना करणार.
5000 वर्षाचा इतिहास असलेल्या कोंडेश्वर येथे आज भाविकांची महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या प्रमाणात प्रचंड अशी गर्दी उसळलेली आहे आणि येथे आम्ही अनेक भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला सिटी न्यूजने. आणि माझ्यासोबत आता जुळलेले आहेत शिवसेनेचे कट्टर असे समर्थक आणि कार्यकर्ते सुनील भाऊ, जिल्हा प्रमुख आहेत सुनील भाऊ खराटे, त्यांच्यासुद्धा आपण या निमित्त प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगा सुनील भाऊ, या महाशिवरात्री निमित्त आहे?
सर्वप्रथम भोले शंकराचरणी वंदन करतो आणि महाशिवरात्रीच्या अमरावतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आताच आपण सांगितलं की 5000 वर्षाचा इतिहास असलेलं हे मंदिर, अतिप्राचीन मंदिर, या ठिकाणी अमरावतीच्या नागरिकांचा दृढ विश्वास आहे. या ठिकाणी केलेल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. त्या निमित्तानं मोठ्या भक्तिभावानं संपूर्ण अमरावतीकर, आमच्या महिला, माता भगिनी तसेच आमचे सर्व पितृतुल्य नागरिक, युवक मित्र या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. मी त्या सर्वांना भगवान भोलेश्वर त्यांना अतिशय सर्व चांगलं त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो आणि या देशावर, या महाराष्ट्रावर, या अमरावतीवर कुठलंही संकट येऊ नये या पद्धतीचा आशीर्वाद भगवान भोलेशंकर आम्हाला देवो. आणि या निमित्तानं जे अस्थिरता निर्माण झालेली आहे या देशात, राजकीय अस्थिरता म्हणा की अनेक प्रकारच्या अस्थिरता म्हणा, त्या सर्व अस्थिरता दूर होऊन अत्यंत चांगलं वातावरण आणि एक सर्व नागरिकांना, सर्व देशातील जनतेला पोषक असं वातावरण निर्माण व्हावं अशी भगवान भोलेनाथांनी प्रार्थना करतो. मी शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना अमरावती जिल्ह्याच्या वतीनं सर्व अमरावतीकरांना या निमित्तानं शुभेच्छा देतो.
हो, आपण एक राजकीय अस्थिरता असा शब्द उल्लेख केलेला आहे. त्या संदर्भात या प्रसंगी हा विषय नाही तरी आपण सखोल माहिती बोलावी.
या निमित्त हा विषय बोलण्याचा नाही, तरी पण आपण प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे सांगतो की आज आपण पाहिलं तर कधी नव्हे तो कोरोना या देशात येऊन गेला आणि कधी नव्हे ती राजकीय अस्थिरता आज निर्माण झालेली आहे. कोणताही पक्ष कोणालाही फोडून कुठेही घेऊन चाललेला आहे आणि सुडाचं राजकारण चालू आहे. हे आजपर्यंत कधीही या देशात घडलं नव्हतं, ते आता घडत आहे. म्हणून त्या सर्व ते करणाऱ्या सर्व लोकांना सद्बुद्धी भगवान भोलेश्वर देव आणि हे सुडाची भावना, कारण आपण शेवटी आपण मानव जातीतले एकमेकाचे बंधू आहोत, शेवटी एकमेकाचे मित्र आहोत, एकमेकांना एकमेक पूरक आहोत. त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण न होता त्याच्यामुळे येणाऱ्या पिढीला आपण काय संदेश देणार आहे की बा एकमेकाचा सूड घ्या, एकमेकाला गळ्या पकडा, एकमेकाचे पक्ष फोडा, असं राजकारण करा, अशी सीख
चला पुढे चला, चालत राहा.
सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, गर्दी करू नका.
अशी काही या येणाऱ्या पिढीला आपण द्यायची नसल्यामुळे एक चांगलं वातावरण कसं असावं याची सीख आपण येणाऱ्या पिढीला दिली पाहिजे आणि जेणेकरून येणारी पिढी ही अत्यंत चांगली निघाली पाहिजे.
दर्शन घेताना फक्त हात जोडून दर्शन घ्या. बहुत तिथं गर्दी आहे आणि या गर्दीला आपणच सहकार्य करायचं आहे. आपण व्यक्त सर्व सर्वांना आनंदाने आणि
त्यासाठी मी भगवान कोंडेश्वराचरणी प्रार्थना करतो की जी राजकीय अस्थिरता मी आता सांगितलं त्याप्रमाणे निर्माण झालेली आहे, ती या सर्व लोकांच्या या डोक्यातून ते एकमेकांबद्दल सूड काढून टाकावा आणि अत्यंत चांगलं आणि काय म्हणते त्याला प्रेमानं राजकारण करून या विकासाचं राजकारण करावं, या देशाच्या नागरिकाचं, या देशाला उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी राजकारण व्हावं, यासाठी भगवान कोंडेश्वरांनी सर्वांना.
सर्वांना दर्शन मिळणार आहे. भगवान भोलेनाथ सर्वांना दर्शन मिळत आहे, सर्वांना आशीर्वाद देते. पण आपण द्वेष लावून घ्यायचा. यासाठी त्यांना सुद्धा दर्शन घेण्याचा त्रास होईल. कृपया
हे होते शिवसेना जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे.
सोशल मीडिया
त्यांनी जी काही राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे, राजकीय जे काही घडामोडी घडत आहेत त्या घडू नये आणि शुद्ध असं राजकारण या महाराष्ट्रात व्हावं अशी प्रार्थना येथील
भारती गडगोडे यहाँ पे पुनीत राव भोजन करने की तृतीय संख्या आपके दोस्त
हो.
भोले शंकराच्या चरणी केलेली आहे.
कहाँ रहे हर्षल से आपको याद रहे भोजन करके दर्शनात आपको.
कॅमेरा पर्सन कुणाल भटकरसोबत मी मच्छिंद्र भटकर, सिटी न्यूज, अमरावती. आणि या दरम्यान संस्थेकडून विविध धार्मिक कार्यक्रम घेतले जातात असे संस्थेचे अध्यक्ष रमेशराव पकडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितलेलेच आहे. कोंडेश्वराजवळ प्राचीन काळी अतिरुद्र, लघुरुद्र, एकादशी रुद्र, महिम्न, आवर्तने, रुद्रयाग, कोटिलिंगाचरणे झाल्याचा उल्लेख या संस्कृत जे वाङ्मय आहे त्या दप्तरीत उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी अतिपुरातन गणपती मंदिर, हनुमान मंदिर टेकडी आहे आणि त्या कैलास टेकडीचं एक विशेष महत्त्व या कोंडेश्वरला आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची मोठी गर्दी लागलेली असते. त्याच ठिकाणी भोजन कक्षाची सुद्धा इथे व्यवस्था केलेली आहे. एकंदरीत कोंडेश्वर हे प्राचीन देवस्थान असून या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात गर्दी उसळत असते. कॅमेरा पर्सन कुणालसोबत मी मच्छिंद्र भटकर, सिटी न्यूज, अमरावती. शकता यात्रेनिमित्त मोठा असा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावलेला आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखावी याकरिता बडनेरा पोलीस स्टेशनचे तसेच अमरावती पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर इथं गर्दी दिसून येत आहे. या संदर्भात आपण काही पोलीस अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ की कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता आपण काय व्यवस्था केलेली आहे. या संदर्भात माझ्यासोबत बडनेराचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट सर आहेत. त्यांच्याकडून आपण या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात जे काही व्यवस्था केलेली आहे त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊ.
यावेळेस दरवर्षीपेक्षा यावेळेस भटकर साहेब बंदोबस्तसुद्धा वाढवण्यात आलेला आहे आणि भाविक भक्तांची गर्दीसुद्धा वाढलेली आहे. तर इथे चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. इथे जवळपास 3 PI, 10 PSI आणि 100च्या जवळपास महिला आणि पुरुष अंमलदार मिळून 100 महिला पुरुष अंमलदार आणि 40 महिला आणि पुरुष सैनिक यांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तसेच अग्निशमन आणि वेळ पडल्यास, तशी वेळ पडल्यास ॲम्ब्युलन्सची सुद्धा इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. सतत साध्या वेशामध्ये सुद्धा पोलिसांची पेट्रोलिंग सुरू आहे. DB party, क्राईमची टीम, BDDS team यांची सुद्धा साध्या वेशामध्ये पेट्रोलिंग सुरू आहे, जेणेकरून कुठलाही गैरप्रकार इथे घडू नये <clears throat> याची दक्षता पोलिसांकडून घेण्यात आलेली आहे. तसेच पोलिसांकडून तुमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून तसेच आम्ही PS सिस्टीमद्वारा सुद्धा अनाऊन्स करतोय की महिलांनी किंवा पुरुषांनी सुद्धा त्यांचे मोबाईल किंवा जे मौल्यवान वस्तू आहेत त्यांच्याकडे दागिन्यांकडे त्यांनी लक्ष द्यावे आणि विशेष करून लहान मुलांचा आणि जे वृद्ध लोक आहेत त्यांचा हात सोडू नये, त्यांना सोबतच ठेवावे, कारण की गर्दी आता पुन्हा वाढणार आहे. जसं तुम्ही बघतच आहे की गर्दी वाढत आहे, तर या गर्दीमध्ये लहान मुलं तुमच्या सोबतच ठेवायला पाहिजे, त्यांचा हात सतत पकडून ठेवायचा, ही दक्षता घेणे गरजेची आहे. आणि स्वतःचे मोबाईल, पर्स, दागदागिने, मौल्यवान वस्तू ह्या स्वतःची जबाबदारी आपल्याला स्वतः घेणं गरजेचं आहे. आणि इतर जर तुम्हाला कुठलाही गैरप्रकार कुठे काही आढळून येत आहे किंवा म्हणजे अनोळखी व्यक्ती, अनोळखी इसम किंवा अनोळखी <clears throat> वस्तू जर ती पडलेली दिसत असेल तर तुम्ही त्याची माहिती नजीकच आपले पोलीस, सर्व पोलीस बंदोबस्तात लागलेले आहेत, त्यांना पोलिसांना तुम्ही देऊ शकता.
हे होते बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट. कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात यांनी इथं चोख असा बंदोबस्त ठेवलेला आहे. शेकडो पोलीस कर्मचारी, अंमलदार, ठाणेदार असतील किंवा API असतील अशांचा इथं बंदोबस्त आहे आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये याची पूर्णपणे काळजी घेत आहेत. कॅमेरा पर्सन कुणाल भटकरसोबत मी मच्छिंद्र भटकर, city news, Amravati.
निमित्त कोंडेश्वर येथे आज भव्य यात्रा आयोजित केलेली आहे आणि यात्रेकरूकरता रस्त्यावर ठिकठिकाणी फराळाचे, पाण्याचे आणि मठ्ठ्या असे थंड पेयाचे सुद्धा स्टॉल लावलेले आहेत. काही भाविक भक्त आपल्यासोबत इथे आहेत जोडलेले. राज मोटवानी माझ्यासोबत आहे. त्यांनी एक भाविक भक्तांसाठी थंड पेयाची व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल संदर्भ आहे.
नहीं सर, हम अकेले ने नहीं किया, हमारा ग्रुप है, सोशल ग्रुप शिव मंडल का. हम अभी एक महीना पहले उज्जैन गए थे, कालू सेठ लेके हमको गए थे. उसके सफल, पूरा सफल हुआ वो कार्यक्रम. उसके सफल कार्यक्रम होने के बाद में आज हमने ये कार्यक्रम रखे हैं और सब मिलके रखे हैं. हमारे पूरे शिव मंडल के सब सदस्य हैं ये लोग. और ये कालू सेठ है. कालू सेठ कहाँ है? अच्छा, कालू सेठ.
अजून माझ्यासोबत एक भाविक भक्त जोडलेले आहेत, ते सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. त्याबद्दल क्या भावना इसके बारे में आपकी?
हमारी भावना ऐसी है, जैसे यहाँ पे बहुत लाखों हजारों की पब्लिक भक्तजन आते हैं, महादेव का आशीर्वाद लेते हैं और प्रसाद ग्रहण करते हैं. तो मैं हमारा ये कहना है कि ये जो हमारा जो कोंडेश्वर तीर्थ क्षेत्र स्थान है, यहाँ पे हर किसी को ऐसा ठंडा या नाश्ता जो भी है, हर किसी को रखना चाहिए, मेरा ऐसा विचार है. और इससे सबको और सब भक्त
कालू सेठ ते सुद्धा आपल्या प्रतिक्रिया.
इन्होंने 130 लोगों को यात्रा करवाई.
सर, मैं बोलना चाहूँगा, 130 लोगों को इन्होंने पिछले महीने में अपने खुद के खर्चे से सफलतापूर्वक पूरी एक यात्रा कराई है और उज्जैन यात्रा कराई है हमको एक महीने पहले महाकाल की. और हम चाहेंगे कोंडेश्वर रूप का भी थोड़ा रूप बदला जाए, अच्छा थोड़ा सा कॉरिडोर जैसे वहाँ पे बना है, जैसे हमने देखे हैं अपने हाथों से, वैसे यहाँ पे भी कुछ ना कुछ उसकी सुविधा की जाए. यहाँ पे रोड थोड़े जर्जर है, रोड थोड़े अच्छे बनने चाहिए, ऐसा हमारा बोलना है आपको. आपके थ्रू आपको बोलना है, हमारे थ्रू आपको बोलना है.
भोले शंकराचे एक परम भक्त आहेत. ते स्वतःला पडद्याच्या मागे ठेवतात, प्रसिद्धीत येऊ देत नाहीत. असे कालू सेठ आहेत. ते सिटीशी बोलण्यास त्यांनी तयारी दर्शवली नाही. मात्र त्यांचे मित्र आहेत, त्यांनी त्यांच्याबद्दल सांगितलं की ते गेल्या महिन्यात त्यांचे 130 भाविकांना उज्जैन येथे महाकालच्या दर्शनाकरता घेऊन गेले ते स्वखर्चाने, असा त्यांचा या शिवभक्तांचा प्रेम आहे. आणि हे जो रस्ता पाहत आहे, त्या रस्त्याची दुर्दशा काही प्रमाणात आहे. ही रस्त्याची दुर्दशा सुद्धा दूर करावी अशी यांची मागणी आहे. आणि कोंडेश्वर मंदिराचा उद्धार व्हावा अशी यांची
थोड़ा कोंडेश्वर मंदिर का थोड़ा सा उद्धार हुआ, ये हमारी आपके
कॉरिडोर
अपेक्षा आहे.
थ्रू कुछ ना कुछ बनना चाहिए, हमारी आपके थ्रू ऐसी विनंती.
का जैसा कुछ ऐसा बनना चाहिए यहाँ पे.
आणि कोंडेश्वर संस्थानचे कोषाध्यक्ष माझ्यासोबत जोडलेले आहेत रामकृष्ण लांडोरे. काय सांगणार काका असं आपल्या संस्थांबद्दल आणि महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त?
यात्रेकरूंच्या सोयीसाठी दरवर्षी संस्थांच्या वतीनं 8 दिवसपर्यंत या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येतं.
भक्तिरसाने भरपूर भरावं असं प्रवचनात्मक कार्यक्रम 7 दिवसपर्यंत चालतात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी यात्रा महोत्सव साजरा होतो. यावर्षी काय भगवंताची कृपा कोणाला माहिती, अफाट गर्दी शिवदर्शनाकरता येथील मंदिरात झालेली आहे की बाहेरचं जे महाद्वार आहे त्या महाद्वारापर्यंत पुरुष आणि महिलांच्या रांगा लागलेल्या आहेत. ह्या सकाळपासूनच सुरू आहे. भगवान कोंडेश्वराचा पूर्व इतिहास हा खूप म्हणजे ग्रंथामध्ये अर्पित झाले, ग्रंथ लिखित झालेला आहे. दरवर्षी यामध्ये यावर्षी विशेषतः म्हणजे या अमरावती शहरामध्ये हनुमानगडी येथे जगप्रसिद्ध श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या एक दिवसीय प्रवचनामधून कोंडेश्वराचं महात्म्य जे त्यांनी पटवून दिलं भक्तांना, त्यामुळे अधिकच गर्दी वाढल्याचे दृश्य दिसून येत आहे.
आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करता आणि शासनाची आपल्याला काही आपली मदत असते की शासनाकडून काही अपेक्षा करता?
नाही, शासनाकडून आम्हाला फक्त म्हणजे या ठिकाणचं सुसज्जीकरण करण्याच्याकरता मदत येते आहे, निधी येतो आहे, तीर्थक्षेत्र विकास निधी. परंतु आतमधले या कार्यक्रमाची ज्या प्रयोजन आम्ही करतो हे सगळं आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून त्यांच्या इच्छेप्रमाणे देणगी देऊन त्यामध्ये आम्ही हा उत्सव साजरा करतो.
धन्यवाद काका. माझ्या माहितीनुसार हे आपलं कोणत्या वर्गात मोडते पर्यटन स्थळ?
चॅरिटी कमिशनरच्या अधिकाराप्रमाणे ब कक्षामध्ये आमचं हे कोंडेश्वर देवस्थान आहे आणि शक्यतो ज्या कोणाच्या काही अडचणी असल्या, काय असलं ते आम्ही समजून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
या संदर्भात माझ्यासोबत या कोंडेश्वर संस्थाचे अध्यक्ष आहेत रमेश पकडे काका.
संस्थांचे अध्यक्ष
काका, तुम्ही सुद्धा आपण या महाशिवरात्रीनिमित्त काही आमच्या दर्शकांना सांगा.
या महाशिवरात्री निमित्त 1 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत हा सप्ताह कोंडेश्वर संस्थानमध्ये सुरू आहे. आकाश महाराज तिखिले यांचं सुसंगीत असं शिवपुराण महायज्ञ हे भागवत चालू आहे आणि आज महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी भव्य प्रमाणात अशी जी यात्रा दिसत आहे, अशी यात्रा आम्ही आमच्या कारकिर्दी म्हणजे 48 वर्षाच्या कारकिर्दी पाहिली नाही आणि हे अफाट गर्दी आणि आम्ही हे नियोजन आम्ही करण्याचा खूप प्रयत्न करत आहे. आणखीन पुढे आम्हाला आता जे काही याच्यात त्रुटी माहीत पडत आहे, पुढं आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
दरवर्षीपेक्षा यावर्षी बरीच अशी गर्दी वाढलेली आहे आणि भाविकांच्या सुखसोयीकरता संस्थान प्रयत्नशील आहे. मात्र ज्या काही आता त्रुटी असतील त्या पूर्ण पुढच्या वर्षी करू असे आश्वासन सुद्धा पकडे काका यांनी केलेलं आहे.